नमस्कार मंडळी, मी प्रियंका पाटील डिरेक्ट तुमच्यासाठी घेऊन आलीये टेक तडका चोवीस तास सातवर एक amazing space tech update. Rocket! विचार करा, अंतराळातलं आपलं भविष्य कसं घडतंय? म्हणजे आता फक्त रॉकेट्स आणि सॅटेलाइट्सची गोष्ट नाहीये मंडळी. खरं तर स्पेस सेक्टरमध्ये AI आणि On-Orbit Manufacturing सुद्धा एंट्री मारत आहेत. वाव! आपल्याला माहितीये की फंडिंग थोडं कठीण झालंय, कॉम्पिटिशन वाढलीय, पण तरीही कमर्शियल स्पेस सेक्टर हा त्याच्या सगळ्यात महत्वाकांक्षी टप्प्यात एंटर करतोय. व्हर्च्युअल रियालिटी नाही, हे तर खरं आहे. मोठे व्हीसीज कुठे पैसे गुंतवत आहेत, कोणत्या स्टार्टअप्सना स्वतःला सिद्ध करावं लागेल आणि स्पेससाठी फंडिंगचं मार्केट कसं बदलतंय, यावर टॉप एक्सपर्ट्स बोलत आहेत. आणि जिथे AI येतो तिथे तर गेमच बदलतो. Space Exploration आणि ऑपरेशन्स पूर्णपणे बदलून टाकतोय AI. एका पिच ऑफमध्ये ऑर्बिटल इंटेलिजन्स, इन्फ्रास्ट्रक्चर आणि एक्सप्लोरेशनसाठी फ्रंटियर AI सोल्युशन्स बनवणारे स्टार्टअप्स लाईमलाईटमध्ये आहेत. विचार करा, little place labs, magma space, orbital robotics, सँड्रो आणि स्काउट स्पेससारखे स्टार्टअप्स आहेत. म्हणजे हे लोक स्पेसचं भविष्य घडवतायत. आणि हो, रॉबिनहुडचे को फाउंडर Baiju Bhatt आता इथरफ्लक्सचे फाउंडर अँड सीईओ आहेत. ते डीप टेकमध्ये का उडी घेत आहेत, वेगवेगळ्या इंडस्ट्रीजमध्ये बिल्डिंग करण्याचा त्यांचा अनुभव काय आहे आणि त्यांचं पुढचं पाऊल स्पेस ॲक्सेस कसा बदलू शकतो, यावर त्यांनी खास चर्चा केली आहे. ए आयचा वापर On-Orbit कम्प्यूट आणि ऑटोनॉमस डिसिजन मेकिंगसाठी कसा होतोय, हे पण बघायला मिळतंय, मिशन्स आणखी फास्टर, स्मार्टर आणि एफिशियंटली मॅनेज करण्यासाठी. म्हणजे space is the new everything. Space Startup ची पुढची लाट फक्त रॉकेट्स नाही बनवत आहे, तर एक पूर्ण इकोसिस्टम तयार करतीये. वास्ट, ट्रू एनॉमली, नॉर्थवूड आणि स्टोक स्पेसचे फाउंडर्स त्यांच्या स्ट्रॅटेजी शेअर करत आहेत, कसं ते कमर्शियल स्पेस एराला डिफाईन करणारं इन्फ्रास्ट्रक्चर आणि मार्केट्स तयार करत आहेत. आणि सगळ्यात भारी गोष्ट, वारदा थेट Orbit मध्ये Manufacturing आणतंय, मायक्रोग्रॅव्हिटीलाच कम्पेटिटिव्ह ॲडव्हान्टेज बनवून. Will ब्रुई, founder and C E O of Varda, सांगतायत की ऑफ वर्ल्ड प्रोडक्शन कसं एक बिझनेस रियालिटी बनतंय, स्पेसमध्ये ऑपरेट करण्यासाठी काय लागतं आणि ऑर्बिटल फॅक्टरीज लवकरच पूर्ण इंडस्ट्रीजना पॉवर देऊ शकतील. एकंदरीत मंडळी, स्पेस वॉर is on, पण ही वॉर पैशाची नाही, तर टेक्नॉलॉजी आणि इनोव्हेशनची आहे. टेक तडका चोवीस तासवर आम्ही तुम्हाला हे सगळं अपडेटेड ठेवू. So stay tuned.